नमस्कार, एस बी एन मराठीमध्ये आपलं स्वागत आणि मी जयश्री शेलार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. मुंबईत शिवसेनेचाच महापौर, भाजप महापौरपदाची निवडणूक लढणार नाही, मुख्यमंत्र्यांची घोषणा. गरज पडल्यास शिवसेनेला मदत करण्याची ग्वाही. जिल्हा परिषदेत सत्ता स्थापनेसाठी चौतीस सदस्यांचे संख्याबळ झाल्याचा खासदार संजय काका पाटील यांचा दावा. शिवसेनेच्या पाठिंब्याशिवाय होणार भाजपचाच जिल्हा परिषद अध्यक्ष. ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर कृष्णा किरवलेंच्या हत्येची सीबीआय चौकशी करा, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवलेंची कोल्हापुरात मागणी. तर शोकाकुल वातावरणात किरवलेंवर अंत्यसंस्कार. उल्हासनगर येथे महिलेच्या हत्येप्रकरणी रिक्षाचालक गजाआड, ब्लॅकमेल केलं जात असल्यानं संतापून निघृण हत्या. आणि कार्यकर्त्यांना जागा व्हावी म्हणून पुण्यातील रूम सोडली, मी व्हॉट्सअप वापरत नाही, राजू शेट्टी यांच्यासोबतच्या वादावर बोलण्यास सदाभाऊंचा नकार.